नमस्कार मैत्रिणींनो, मी सीमा आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग आज आता आपण अगदी टम्म फुगलेली अशी खमंग ज्वारीची भाकरी पाहणार आहोत, तीही चुलीवरची ज्वारीची भाकरी. तर चला तर मग पाहूया. तर त्यासाठी आपण इथे सुरुवातीला एका ताटामध्ये पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लागेल असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळत असताना सुरुवातीला थोडे पाणी घालून हे छान पीठ मळायचं आहे. ज्वारीच्या भाकरीला आपण लागेल असं थोडं थोडंच पीठ मळत असतो. तर हे पीठ अगदी आपण जितके हाताने आपण हे मळचाल तितकी ही भाकरी खायलाही खमंग आणि चविष्ट लागते तर आणि खायलाही ती टम्म अशी फुगते. तर एक ते दोन मिनिट छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि नंतर आपण ही छान असं हाताने भाकरी तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान गोल गरगरीत आता आपली भाकरी ही तयार झालेली आहे. तर आपण ही तव्यावरती आता आपण घालून घेणार आहोत. तर तव्यावरती ही भाकरी टाकल्यानंतर आपल्याला अगदी हलक्या हाताने टाकायची आहे आणि नंतर वरतून आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी लावत असताना आपल्याला हे अगदी थोडंसं पाणी लावायचं असतं. जास्त जर पाणी लागलं तर ते भाकरी आपली अशी ओलसर जास्त होते, तर त्यामुळे थोडंसंच पाणी लावून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला ही उलताण्याच्या साहाय्याने आपल्याला पालटून घ्यायची आहे. पालटत असताना आपल्याला अगोदर कडा रिकाम्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण ही हाताने पालटून घेणार आहोत. तर आता आपली ही भाकरी पालटून छान तयार झालेली आहे. तर आता आपण एका साईडने ही भाजल्यानंतर आपण खाली इस्तूवरती आपण ही भाजून घेणार आहोत. त्यामुळे ही भाकरी खायला एकदम चविष्ट आणि खमंग अशी लागते. तर आपली ही भाकरी आता भाजून तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी आपल्या ह्या ज्वारीच्या भाकरी अशा तयार होतात. तर तुम्हीही नक्की एकदा तरी अशा भाकरी ट्राय करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या ह्या ज्वारीच्या भाकरी तयार झालेल्या आहेत.